Shahapur Vasind या भागात रात्री विशेष रात्रीगस्त करत असताना वासिंद अंबाडी या रस्त्याने अंबाडीच्या दिशेने दरोडा टाकण्याच्या पूर्वतयारीत टेम्पोसह येणार असल्याची माहिती प्राप्त झाली होती. वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी स्थानिक गुन्हे शाखा संदीप गीते सदरची माहिती दिली. त्यांनी माहितीची शहानिशा करून कायदेशीर कारवाई करण्याचे सांगितले. कारवाई दरम्यान टेम्पोसह 8 इसम यांच्याकडे दरोडा टाकण्यासाठी लागणारे धारदार सुरा, लोखंडी सळई, कटवणी, पाना, स्क्रूड्रायव्हर, पक्कड मिरचीपुडी, नायलॉन दोरी असे एकूण 6,47,000 किमतीच्या साहित्यासह संघटित गुन्हेगारी करण्याच्या उद्देशाने पूर्वतयारीत मिळून आले. आरोपी रमेश प्रजापती, जावेद शाह आलम खान, आसिफ सलाम खान, आरिफ कासिम शाह, अताउल्ला अजमतुल्ला चौधरी, बदरुद्दीन इद्रिस चौधरी, महेंद्र हजारीलाल मोरिया, यार मोहम्मद चौधरी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना ताब्यात घेण्यात आले आहे. सदरची कारवाई स्थानिक गुन्हे शाखाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप गीते यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक महेश कदम, रोहन शेलार, रुपेश किनी, प्रकाश साहिल, संतोष सुर्वे, पोलीस शिपाई सुरेश धिंदळे, शशिकांत दिघे नलावडे यांनी उघडीस आणला असून पुढील तपास वासिंद पोलीस ठाणे करत आहे. लोकशाही क्षेत्रासाठी शहाबाज दिवकर, शहापूर.